बटाव फोटोग्राफी, लग्न समारंभासह इतर समारंभाची फोटोग्राफी, लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव, येवला. येवला शहरात विविध ठिकाणी कोट्यवधी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. यापुढेही नागरिकांच्या मागणीनुसार विकास कामे करण्यात येतील, असे प्रतिपादन राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केले. यावेळी बुंदेलपुरा येथे दीपक परदेशी यांच्या घरामागील बाजूपासून ते नढे यांच्या घरापावेतो रस्ता काँक्रिटीकरण व भुयारी गटार बांधकाम करणे कामाचे भूमिपूजन भुजबळांच्या हस्ते करण्यात आले. येवला शहरात सुरू करण्यात आलेली कामे लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावी, अशा सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. बुंदेलपुरा येथील भूमिपूजन कार्यक्रमप्रसंगी भुजबळांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, मर्चंट बँकेच्या संचालिका सोनल परदेशी, भाजपाचे धीरज परदेशी, संजय परदेशी, निरंजन परदेशी, विलास पवार, गणेश कांबळे, शेखर कांबळे यांच्यासह रहिवासी उपस्थित होते. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.